मिरज तालुक्यातील सिध्देवाडी येथे ग्रामपंचायतीचा परवाना न घेता बेकायदेशीर मोबाईल टॉवरचे सुरू असलेले काम संतप्त ग्रामस्थांनी बंद पाडले. मोबाईल टॉवरचे काम सुरू केल्यास रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत संबंधितांना तक्रारीचे निवेदन दिले आहे. सिध्देवाडी येथील लोकवस्तीमध्ये एका कंपनीचे टॉवर उभा करण्यासाठी येथील एका व्यक्तीने जागा दिली आहे. 4 महिन्यापूर्वी या कामाला विरोध झाल्याने हे काम बंद ठेवण्यात आले होते. 4 महिन्यानंतर पुन्हा टॉवर उभारणीसाठी संबंधित व्यक्तीने खड्डे खुदाई सुरू केली आहे. हे खड्डे खुदाई करताना याची झळ 10 फुटावर असलेल्या घरांना बसली आहे. ग्रामपंचायतीचा परवाना नसताना बेकायदेशीर मोबाईल टॉवर उभारणीबाबत ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, प्रांताधिकारी, तहसीलदार आणि ग्रामीण पोलिसांना तक्रारीवर निवेदन देऊन सोसायटीचे अध्यक्ष पैलवान अण्णा खोत, माजी उपसरपंच महावीर खोत आणि माजी सरपंच रामचंद्र वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतल्याने बेकायदेशीर सुरू असलेले टॉवर उभारणीचे काम रोखण्यात आले. लोकवस्तीच्या मध्यभागी टॉवर उभारणीचे काम सुरू असल्याने भविष्यात याचे दुष्परिणाम लक्षात घेऊन ग्रामस्थांचा मोबाईल टॉवरला विरोध आहे. सोसायटीचे अध्यक्ष अण्णा खोत आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र खताळ यांनीही संबंधितांकडे निवेदन देऊन विरोध दर्शवला आहे. सिद्धेश्वर सोसायटीचे अध्यक्ष अण्णा खोत, माजी सरपंच रामचंद्र वाघमोडे, माजी उपसरपंच महावीर खोत, रवींद्र खताळ, अर्जुन खोत, बापू खोत, रमेश लवटे, अंकुश खोत, माजी सरपंच बाबुराव खोत आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
माजी डेप्युटी सरपंच सिध्देवाडी. आमच्या गावात जे अनधिकृत टावरचे काम चालू आहे ते शाळेपासून आमची नामांकित शाळा ISO झालेली आहे आणि शाळेपासून अवघ्या 100 ते 150 फुटाच्या अंतरावरती ते टावर होत आहे. शाळेच्या आरोग्यास व मुलांच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण गावकऱ्याच्या वतीने आणि आमच्या पूर्ण शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष येथे होते, त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही एक तर शासनाने लवकरात लवकर ते बंद करावं, नसेल तर आम्ही रस्ता रोको आणि कलेक्टर ऑफिसला आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहे.
अण्णासाहेब नाथा खोत, सिद्धेवाडी, सिद्धेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन, काँग्रेस OBC जिल्हा सेलचे अध्यक्ष. इंडेक्स कंपनी टावरचे इथे सिद्धेवाडी गावात की बेकायदेशीर काम चालू आहे. ग्रामपंचायतच्या परवानगी न घेता स्वतः तो ज्या माणसानं जमीन दिल्या त्याच्या दादागिरीच्या भाषेवर माझ्यात हिंमत आहे, हे टावर करून धावणार ही भाषा ते वापरतोय. त्या गोष्टीला सगळ्या नागरिकांनी विरोध केलेला आहे. ह्या ग्रामपंचायतनं तिला NOC दिलेली नाही.
ग्रामपंचायतला बी तो मेसना झाला आहे तो. त्यामुळे सगळी ग्रामस्थ आणि असं ठरवलं आहे की महामार्ग रोखायचं, कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन महामार्ग रोखायचं, हीच विनंती आम्ही करणार आहे.
निवेदन आहे. त्यांना सगळं न मेसता आज एक सुशिक्षित माणूस, जो शिक्षक माणूस, असा माणूस कधी आज कधी तो सगळ्याला गावाला विरोध करून सगळ्याला न जमवता आज तो टावरचं फेरशी काम चालू केलं आहे. त्याला पोलिटिशियनचंही नोटीस त्याला काल बजावून दिले. आणि याच्या पुढं ह्या गावाच्या मध्य सेंटरला असल्यामुळं सगळे वयस्कर माणसं, लहान बाळं याच्यावर त्याचे ध्वनी प्रदूषण होऊन त्या ध्वनीचा जो आजार होतो हे सगळ्याला माहीत आहे की वयस्कर माणसं आणि बाळं, मग जवळच कधी 100-150 फुटावर शाळा आहे, त्या शाळेत सगळी लहान बाळं शिकतात, त्याच्यावरही परिणाम तो होणार आहे. त्या दृष्टीनं आम्हाला हा टावर या ठिकाणी होणे हा आमचा उद्देश असल्यामुळं आम्ही कलेक्टरला, तहसीलदारला आणि पोलीस स्टेशनला आणि ग्रामपंचायतला असं निवेदन दिलं आहे. तरीही तो कुणाला न मेसता कसा होत नाही अशा या जिद्दीपोटी तो आज फेरशी काम चालू केलं आहे. तरी हे काम बंद करावं अशी मी ग्रामस्थांच्या तर्फे आणि सर्व सोसायटीच्या सर्व सदस्य आणि शाळा या सर्वांच्या वतीनं मी आज तुम्हाला एक विनंती करत आहे की तुम्ही कशा पद्धतीनं आम्हाला सल्ला देऊन आम्हाला साथ देताय हे मला सहकार्य करावं, हीच माझी या ठिकाणी विनंती.
सिद्धेवाडी माजी सरपंच आणि माझ्या घरापासून फक्त 10 फुटाचा अंतर आहे आणि भिंतीला लागूनच चालू आहे आणि त्या हादऱ्यानं आमच्या घरातली भांडी सुटकान खाली पडलेली. काय इतकं मोठं जोरा झालेलं आहे. आमची जनावरं आहेत, शेळ्या आहेत, सगळं आहे काय. आणि त्या माणसानं एकदा बंद केलेलं होतं, परत आणि त्यानं चालू केलं 4 महिन्याने. पण ही बंद व्हावं माझी अपेक्षा एवढीच आहे, जास्त काय मी बोलत नाही. आणि बंद व्हावं नशील पक्षात नाही जर बंद होईना तर आम्ही उपोषणाला येऊन बसणार काय. हां.
आमची 2-5 फूट आहे घरं आणि 5 फुटावर अंतर आहे, त्याच्यामुळं आमच्या जनावराला आमच्या घराला त्रास होतो.
शाळेचं आता सध्या राज्यात नावलौकिक होत आहे आणि या शाळेपासून सदर इथं आता आपण पाहत आहात, इथून एक टॉवरचं काम सुरू आहे आणि ते शाळेपासून नजदीक आहे, एक 100-150 मीटर अंतरावर हे काम चालू आहे. आणि ह्या टॉवरमुळे अनेक जीवितहानी आहे, मुलांच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळे सदर आमच्या ग्रामपंचायतनं या गोष्टीचा विचार करून हे जे चाललेलं जे टॉवरचं काम आहे ते टॉवरचं काम थांबावं अशी मी आमच्या ग्रामपंचायतांना विनंती करतो. आणि जे मालक हे टॉवरचं काम सुरू करतात त्यांनी पण आपल्या गावचे एक आरोग्य धोक्यात चाललेलं आहे, आपण काय केलं पाहिजे हे लक्षात घेऊन त्यांनी स्वतःहून स्वतःच्या ह्याने स्वतःची आपली मानसिकता तयार करून त्यांनी आपलं हे जे चाललेलं टॉवरचं काम आहे ते त्यांनी थांबावं अशी मी या जे मालक आहेत त्यांना देखील मी विनंती करतो.